नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B Pharm किंवा Pharm D Doctor of Pharmacy याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल, ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही पार्टिसिपेट केला असेल, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, जी की पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज येणं अपेक्षित आहे शेड्यूलप्रमाणे, तर ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काय असते, आज ती येईल का आणि या ठिकाणी यापूर्वी जी वारंवार मुदतवाढ झालेली होती त्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काय, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी असं म्हणतो, तर महाराष्ट्रात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी किंवा ऑल इंडिया ज्यांनी नीटच्या बेसिसवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांचा एक रँक काय आहे तो कळत असतो. म्हणजे काय, तुमच्या ओपन कॅटेगरी असेल तर ओपनमधला मेरिट नंबर किती आहे, तुमची रिझर्व कॅटेगरी असेल मग O B C, S C, S T असेल, एस ई बी सी असेल, कुठलीही तुमची कास्ट, त्या कास्टमध्ये तुमचं कॅटेगरीमध्ये तुमचा मेरिट नंबर किती आहे हे कळत असतं. अर्थात यावरून तुम्हाला कॉलेज कोणतं लागेल हे कधीही समजत नसतं, कारण यामध्ये ह्या प्रोव्हिजनल तात्पुरत्या मेरिट लिस्टमध्ये काय कळत असतं, तुम्ही जी सी ई टी सेलला माहिती दिलेली आहे, तुमचा सी ई टीचा रोल नंबर, तुम्ही भरलेले ग्रुपचे मार्क्स, हेच तुम्हाला परत दाखवलं जातं आणि त्यामध्ये काही चुका आढळल्या, नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर, जेंडरसुद्धा, कारण फिमेलसाठी वेगळ्या जागा असतात, त्यामुळं बऱ्याचदा एरर होऊन मेलचं फिमेल असंही होत असतं. त्यामुळं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर आली तर त्यामध्ये फक्त या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का एवढंच तुम्ही तपासायचं आहे, इतर काही गोष्टी तुम्ही पाहायच्या नाहीत. आणि त्यामध्ये जर काही चुका आढळल्या असतील नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी वगैरे या गोष्टींमध्ये, तर सव्वीस ते एकोणतीस त्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येतो आणि त्यामध्ये तुम्हाला करेक्शन्स करून घेता येतात. जर तुमचं फिजिकल स्क्रुटिनी असेल तर जिथे तुम्ही फॉर्म व्हेरिफिकेशन केलं तिथं जाऊन ग्रीव्हियन्स टाकून करून घ्यायचं आहे आणि ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन होईल. जर फॉर्ममध्ये कोणत्या चुका आढळल्या नसतील तर काहीच करायची आवश्यकता नाही आणि फायनल मेरिट लिस्टसाठी वेट करायचं आहे. अर्थात पुन्हा एकदा मुदतवाढ होईल का, तर लक्षात ठेवा आपल्याला फक्त वेट करावं लागेल आज प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते का, कारण यापूर्वीचा एकदाचा इतिहास आहे की कसं आहे, हे जे पी सी आयकडून कॉलेजचे अप्रुव्हल भेटत आहेत त्यामध्ये जर कोणतं कॉलेज किंवा काही संस्था जर कोर्टामध्ये गेल्या तर त्यांचं अप्रुव्हल पेंडिंग असताना त्यांनाही कॅप राऊंडमध्ये येता यावं, तर मात्र पुन्हा मुदतवाढ होऊ शकते. यापूर्वी असं झालेलं आहे की ग्रीव्हियन्स पिरियडनंतर देखील मुदतवाढ झाल्याचं आढळलेलं आहे, त्यामुळे त्याबाबत सध्या सविस्तर काही बोलता येणार नाही. आता आज प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते का बघूया आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर फायनल मेरिट लिस्टमध्येही बराचसा थोडाफार बदल होत असतो. का बदल होत असतो, कारण काही जणांनी ग्रीव्हियन्स पिरियड म्हणजे त्याचे कॅटेगरीचे डॉक्युमेंट बाकी असतील तर त्यांनी पुन्हा कॅटेगरीमध्ये जर कन्वर्ट केला असेल तर त्यामध्ये थोडाफार बदल होत असतो. तुमच्या ब मेरिट नंबरवरून कोणतं कॉलेज लागेल याचा अंदाज लावता येत नाही, कारण त्या कॉलेजला त्या वर्षी किती विद्यार्थ्यांनी अप्लाय करतात, त्यांचा प्रेफरन्स नंबर किती होतो आणि टॉपचे आणि चांगले कॉलेज आहेत त्यांचं मेरिट हे नेहमी आहे ते किंवा त्यामध्ये थोडेफार वाढ होत असते. जे नॉर्मल इतर कॉलेज आहेत त्यामध्ये थोडाफार कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो, कारण काही कॉलेजेसचे इंटेक वाढलेले असतात, असे अनेक फॅक्टर आहेत. तर जी प्रोसेस ज्यावेळेस सुरू होईल त्या त्यावेळी आपल्या चॅनलवर मार्गदर्शन केलं जाईल, कारण महाराष्ट्रातला फार्मसी करिअर ॲडमिशन याविषयी मराठीतून सविस्तर योग्य ऑथेंटिक माहिती देणारा एकमेव चॅनल आपला Aamhi Pharmacist आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह शेअर करायला विसरू नका. वेळोवेळी प्रत्येक महत्त्वाचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. धन्यवाद. Thank you.